तुम्हाला माहीत आहे, कोयल गव्हर्नमेंटमध्ये एका बैठकीमध्ये कुठलीही निर्णय होऊ शकत नाही, कारण हे आघाडी म्हणजे तीन तीन चार चार पक्षांना एकत्र एका मिटिंगमध्ये काही शक्य होत नाही आघाडी करणं किंवा अलायन्स करणं. त्याला दोन चार बैठकीच्या फेऱ्या चालतात. पण पॉझिटिव्ह हे सांगायचं की आमच्या पहिल्या फेरीमध्ये ऐंशी टक्के जागावर मतैक्य झालं, एकमत झालं आणि आम्ही आता उरलेल्या काही थोड्या बहुत जागा आहेत ज्या संदर्भातली चर्चा सुरू आहे आणि कुठेही अडचण येणार नाही. हे काम पुढच्या बैठकीमध्ये संपुष्टात येईल. prakash ambedkar आले तर त्यांना त्यांच्या संदर्भात पुन्हा चर्चा होईल. आणि आम्हाला आमच्या नेत्यांची स्पष्ट भूमिका आहे की सर्वांना घेऊन या देशातील तानाशाही तानाशहाला तानाशाही सरकारला या देशातील आपल्याला ब्रेक लावायचा आहे, त्यांना सत्तेच्या बाहेर काढायचं आहे. त्यामुळे सर्वांनी समविचारी लोकांनी, पुरोगामी विचाराच्या लोकांनी, फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराच्या, महाराज छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या लोकांनी एकत्र यावं आणि ही मोठ बांधावी.